येथील प्रशस्त आणि सर्व सुविधांयुक्त एकमेव सलून, एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. आमच्याकडे मिळणाऱ्या सुविधा: haircut, beard, hair colour, detan, bleach, cleanup, facial, hand wax, leg wax, eyebrow, hair colour, hair spa, waxing, nail art, nail extension, gel polish, manicure, pedicure, head massage, back massage, hairstyle, sari draping, makeup, keratin hair, smoothing hair, botox hair treatment, Kerasmooth hair treatment इत्यादी सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला, तेही डिस्काउंट दरामध्ये. आमच्याविषयी माहिती थोडक्यात. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पनाश झिरो बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. पनाश युनिसेक्स मेल फिमेल सलूनचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
कथित दारू घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल यांना गुरुवारी रात्री अटक करण्यात आलेली आहे. तब्बल दोन तासांच्या चौकशीनंतर ईडीने केजरीवाल यांना अटक केली आहे. या कारवाई विरोधामध्ये देशातील विविध ठिकाणी कार्यकर्त्यांकडून आंदोलन करण्यात येत आहे. या कारवाईवर आता अण्णा हजारे यांची प्रतिक्रिया येत आहे. अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधातील आंदोलनात अरविंद केजरीवाल हे सक्रिय होते. त्यांच्या अटकेवर आता केजरीवाल यांचे कधी काळचे सहकारी आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी माझ्यासोबत काम करणारे, दारू विरोधात आवाज उठवणारे अरविंद केजरीवाल आता दारू धोरण बनवत आहेत, याचं मला खूप वाईट वाटतं. त्यांची अटक त्यांच्याच कृत्यामुळे झाली आहे, असे ते म्हणाले. अण्णा हजारे म्हणाले की मी मद्य धोरणावर अनेक वेळा पत्र लिहिले. माझा पत्र लिहिण्याचा उद्देश एकच होता. आज दारूमुळे महिलांवर अन्याय अत्याचार होतात, दारूमुळे खून देखील होतात. दारूची ही नीती संपवली पाहिजे, परंतु हे अरविंदच्या डोक्यात बसलं नाही. शेवटी त्यांनी मद्यविक्री धोरण जारी केले. माझ्यासोबत दारू विरोधात आवाज उठवणारे अरविंद केजरीवाल आता दारू धोरण बनवत आहेत, याचं मला खूप वाईट वाटतं, असंही ते म्हणाले. तसेच शेवटी त्याच मद्यनीतीमुळेच त्याला अटक झाली. त्यामुळे आता तो आणि सरकार बघून घेतील. ज्यांची चूक झाली त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे, अशी प्रतिक्रिया अण्णा हजारे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.